पैठण तालुक्यातील कुतुबखेडा येथील शेतवस्तीवर राहणाऱ्या पंचावन्न वर्षीय शेतकऱ्याला अज्ञात चोरट्यांनी धारदार शस्त्राचा धाक दाखवत मारहाण केल्याची घटना पहाटे तीन वाजेच्या सुमारास घडली आहे. पहाटेच्या सुमारास अज्ञात दहा ते बारा चोरट्यांनी पैठण तालुक्यातील कुतुबखेडा येथे शेतात गोठ्यावर पशुधनाजवळ झोपलेले शेतकरी अरुण दामोदर पठाडे यांना धारदार शस्त्राने जबर मारहाण करीत खिशातील चारशे रुपये आणि दोन हातातील चांदीच्या अंगठ्या काढून घेतल्याची घटना पहाटे तीन वाजेच्या सुमारास घडली असून या घटनेची माहिती नातेवाईकांना मिळताच तात्काळ जखमी शेतकरी अरुण दामोदर पठाडे यांना प्राथमिक उपचारासाठी पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून वैद्यकीय अधिकारी साबळे हे उपचार करत आहेत. तर चोरट्यांनी रात्री पैठण तालुक्यातील दादेगाव येथील सदाशिव गव्हाणे यांच्या घरी दीड वाजेच्या सुमारास येऊन जेवण करून दारू पिऊन त्याच ठिकाणी स्वच्छास बसून ते तेथून निघून गेले. तर दत्तात्रय काकडे यांच्या घरी मोर्चा वळवत घराची झाडाझडती घेऊन ते कुतुबखेडा येथील शेतवस्तीवरील पठाडे यांच्यावर त्यांनी हल्ला केला. कुतुबखेडा येथील काही घरात त्यांनी प्रवेश केल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. या घटनेची माहिती पाचोड पोलिसांना मिळताच तात्काळ घटनास्थळावर सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्यासह कर्मचारी दाखल झाले आणि घटनेचा पंचनामा करण्यात आला असून पोलिसांकडून विविध बाजूने घटनेचा तपास करण्यात येत आहे. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या घटनेमुळे शेतवस्तीवर राहणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Siddharth Magar, M C N news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.
तिथं रानात कांद्याचं
हं. हं.
तिथं बैल बिल बांधलेले आम्ही चार पाच टमाट्याच्या रानात. तिथं झोपलेलं होतं.
हं.
मग पहाटा काय झालंय, बैल सुटलाय, हे आले असेल त्याच्यामुळे ते सुटला असेल.
हं. हं, हं.
मग सुटल्यानंतर ते त्या बैलाला मारायला गाडी खराब वाजायला लागली. मग उठलो गाडीतून, म्हणलं काय भानगड आहे.
हं, हं.
मग उठलं ते बैल कुठं हाती लागत मग आपल्या.
हं, हं, हं.
मग मी उठलो इकडं पठार आलो शेड.
हं. हं, हं.
मग संडासला डबा भरून घेतला ना, आपलं संड बाथरूमला गेलो गव्हाच्या रानात.
हं, हं.
मग तिथून मी पाहत होतो इकडं हे दोघं जण गाडी प याच्या शेडमध्ये गावा मोटरसायकल जवळ.
हं, हं.
तर मी बाथरूममधून उठलो होते, बाकीचे दहा जण आत होते.
हं, हं.
तर मग मी म्हणलं कोण आहे काय आहे, म्हणलं की पेट्रोल काढू राहिले शेजारी पाजारी. म्हणलं चला याच्याकडे. मग मी आपलं बिनधास्त इकडं आलो बॅटरी संग.
हं, हं, हं.
मग आल्यानंतर हे पळाले आतले दहा बारा जण, समजा दहा जण हे दोन
हं. कितीचा वेळ होता?
तीन चार तास.
सकाळी?
हा म्हणजे पहाटच झालते ना ते.
हं, हं.
तर मग झाल्यानंतर मग तिथं मी काय केलं, मग गाडी चालू केली, हे पळाले खाली शेडच्या.
हं.